बिहारच्या अररिया जिल्ह्यात एका अठरा वर्षाच्या तरुणीची गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मृत तरुणीच्या प्रियकराला बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीने तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. शारीरिक संबंधातून ती गर्भवती राहिल्यानंतर तरुणीने आरोपीकडे लग्नासाठी तगादा लावला. वैतागून आरोपीने तरुणीला जवळच्या शेतात बोलावून घेतलं आणि गळा आवळून तिची हत्या केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बिहारच्या बांसबाडी गावात सोमवारी एका तरुणीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. पोलीस तपासात तरुणीची गळा आवळून हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपासाला सुरुवात केली. तपासादरम्यान पोलिसांनी संशयित आरोपी अब्दुल अहद पिता जनूल याला ताब्यात घेऊन विचारपूस केली. सुरुवातीला अब्दुलने उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने हत्येची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणीचे पंचावन्न वर्षीय आरोपीसोबत गेल्या पाच महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. शारीरिक संबंधातून गर्भवती राहिल्यानंतर तरुणीने आरोपीकडे लग्नासाठी हट्ट धरला आणि पैशांची मागणी केली. पैसे न दिल्यास ती गर्भवती असल्याची बातमी गावकऱ्यांना सांगण्याची धमकीही दिली. याला वैतागून आरोपीने तरुणीला जवळच्या शेतात बोलावून घेतले आणि गळा आवळून तिची हत्या केली. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे.